महासभेचं धम्मदीक्षाचं प्रमाणपत्र हे प्रत्येकाकडे असणं गरजेचं आहे. का तुमच्याकडे बौद्ध धर्माचं दीक्षाचं प्रमाणपत्र नाही? म्हणजे रेकॉर्डमध्ये तुम्ही बौद्ध नाही. या प्रांगणात बसायचा अधिकार तरी तुम्हाला प्राप्त होतो का? आम्ही अजून रेकॉर्डवर पण बौद्ध नाही आहोत. आणि मग आम्ही बुद्धाची चळवळ चालवायचं आहे, बुद्धाचे अनुयायी, बाबासाहेबांचे अनुयायी. आणि म्हणून आम्हाला आधी स्वतःची ओळख, मलाच माहित नाही तुम्ही लोक तुमच्यापैकी किती ग्रॅज्युएट बसले. मला माझा डेटा हवा. माझं पूर्ण शिक्षण मॅनेजमेंटचं आहे, व्यवस्थापन, MBA finance 83%, ज्याला डिस्टिंक्शन म्हणतो आपण, त्या डिस्टिंक्शनने मी पास झालो. आणि ज्यावेळेस नोकरीला गेलो, नोकरीला गेल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की मी जे काही 15 वर्ष, 20 वर्ष, 21 वर्ष अभ्यास केलाय, या अभ्यासाचा फायदा कुणाला होईल? माझ्या मेंदूचा फायदा कुणाला होईल? त्या बँकेला, त्या व्यवस्थेला. आणि मग मी विचार केला की माझ्या मेंदूचा, माझ्या शिक्षणाचा, माझ्या आई वडिलांनी मला जे शिक्षण घेण्यासाठी कष्ट घेतले, या सगळ्या कष्टाचा वापर कोणत्या भलत्याच माणसाला होऊ नये म्हणून मी माझ्या शिक्षणाचा वापर परकीय व्यवस्थेला होऊ नये म्हणून माझ्या शिक्षणाचा वापर माझ्या समाजाला व्हावा, त्याचं व्यवस्थापन माझ्या हातून व्हावं, त्यासाठी मी तुमच्यामध्ये आलो. आणि व्यवस्थापन करण्यासाठी मला आता तुम्ही महिला इथे बसलेला, तुमच्या घरी कोण पाहुणे येणार असतील आणि फक्त सांगितलं की पाहुणे येणार आहे, जेवण बनव, माहीतच नसेल किती लोक येणार आहे, बनवाल का?
नाही.
तुम्हाला येणाऱ्या पाहुण्याचं नियोजन करायचंय, त्यांचं पोट भरायचंय, तुम्हाला माहीतच नाही संख्या किती आहे, करू शकाल का? आता मला माझ्या समाजाचं व्यवस्थापन करायचंय, मला माहीतच नाही माझ्या समाजात किती ग्रॅज्युएट आहेत, किती 12वी झाले, किती 10वी झाले, किती महिला आहेत, किती पुरुष आहेत, किती युवा आहेत, हे जर मला माहीतच नसेल त्यांच्याबद्दल आम्ही काय व्यवस्थापन करणार आहोत? म्हणून इथे भारतीय बौद्ध महासभेचे आहेत का पदाधिकारी उपस्थित? या प्रत्येकाकडे आम्ही डेटा तयार करतो. सेन्सस माहिती आहे तुम्हाला, ज्याला आपण जाती जनगणना म्हणतो. दर 10 वर्षाने देशामध्ये जाती जनगणना होते. तुमच्या घरी येतात ही सगळी लोक, घरी येऊन ते फॉर्म भरतात. अक्षरशः तुम्ही तुमची संपूर्ण माहिती दुश्मनांना देता. ही जी लोक येतात, तुमची सगळी माहिती आज या व्यवस्थेकडे आहे. ब्राह्मणी व्यवस्था म्हणतो मी त्याला, ज्याला तुम्ही मोदी सरकार म्हणता ना, ही ब्राह्मणी व्यवस्था. तुमच्या घरात गॅस किती, सिलेंडर किती, गाड्या किती, टू व्हीलर किती, घर किती स्क्वेअर फीटचं आहे, टीव्ही कोणता आहे, फ्लॅट स्क्रीन आहे की डब्यावाला टीव्ही आहे, हे सगळं माहिती आहे त्यांना, सगळं माहिती आहे.
तुमच्याकडे किती बँकेमध्ये किती अकाउंटमध्ये पैसे पडलेले आहेत, सगळं त्यांच्याकडे एकूण एक रेकॉर्ड. 10 वर्षाने एकदा हे गणना करतात. तुम्ही विकिपीडियाला जा, तुम्ही इंटरनेटवर माहिती घ्या, बौद्धांची लोकसंख्या 0.6% आहे, 0.6%. याच विदर्भामध्ये बाबासाहेबांनी घोषणा केली की मी भारत बौद्धमय करीन. आज बौद्धमय भारतात लोकसंख्या किती आहे? 0.6%. आणि गणितामध्ये 0.6%ला 0%च म्हणून गणलं जातं, 1% पण त्याला मान्यता मिळत नाही. का? तर आमची नोंद ही इतर धर्मामध्ये केली जाते. लोक बौद्धाची, लोक बाबासाहेबांची, पण नोंद कुठे होते? आता तुम्हीच सांगितलं आमच्याकडे प्रमाणपत्रच नाही. जर तुमच्याकडे प्रमाणपत्र नाही तर मला सांगा, धर्माच्या रकान्यात तुमचा धर्म कोणता आहे? हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, शीख, पारसी, जैन, कोणता? तुमच्याकडे प्रमाणपत्र नाहीये. सरकारी रेकॉर्डमध्ये जर तुमच्याकडे प्रमाणपत्रच नाहीये, मग सरकारच्या दृष्टिकोनातनं तुम्ही सगळे कोणत्या धर्मातली लोक झाला?
दुसरं.
हिंदू. हिंदू महार, बरोबर बोललाय त्या, हिंदू महार.
हं.
महार ही हिंदूंपैकी एक अस्पृश्य गणली जाणारी जात. आणि म्हणून बाबासाहेबांनी आम्हाला बौद्ध केलं की आम्ही हिंदू नाही आहोत, आम्ही मुसलमान नाही आहोत, आम्ही ख्रिश्चन नाही आहोत, आम्ही शीख नाही आहोत, आम्हाला आमची स्वतंत्र ओळख आहे, स्वतंत्र ओळख आहे. आणि म्हणून जर आम्हाला आमची स्वतंत्र ओळख हवी असेल तर बौद्ध असल्याचा दाखला आमच्याकडे आहे का? ते दाखले आमच्या या कमिटीकडनं घ्या, या सगळ्यांना दिलेला आहे. मी मागे मला वाटतं UAE मधनं मी तो व्हिडिओ केला होता माझ्या इंस्टाग्रामला की आता सरकारने नवीन आदेश काढलेला आहे की ज्याच्याकडे बौद्ध असल्याचा दाखला नसेल त्याला आरक्षण किंवा अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. जर तुम्हाला अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र हवं असेल तर 3 धर्मांपैकी एक धर्म तुम्हाला निवडला पाहिजे, हिंदू, बौद्ध किंवा शीख. आता सांगा, शीख धर्म स्वीकारणार आहात का?
नाही.
हिंदू धर्म स्वीकारणार आहात का?
नाही.
बौद्ध धर्म स्वीकारणार आहात ना? मग बौद्ध असल्याचे दाखले कोण देणार आहे? म्हणून ते दाखले द्यायसाठी मी लोकांना अपील केलं की मला गावागावामध्ये अशा तरुणांची फळी उभी करायची आहे जे प्रत्येक घरात जाऊन बौद्ध असल्याचे दाखले आमच्या लोकांना देतील. याच्याने दोन फायदे होणार आहेत. एक फायदा की तुम्हाला जर उद्या जाऊन तुमच्या मुलाबाळांचं अनुसूचित जातीचं असल्याचं सर्टिफिकेट काढायचं असेल तर हा दाखला असणं गरजेचं आहे. दुसरा की माझ्याकडे त्या गावात आमचे किती बौद्ध राहतात त्याची माहिती मला मिळेल.
त्यासाठी मी हे काम करतो. मी इथे तरुण बसलेली मुलं आहेत त्यांना मी अपील करेन, प्रत्येक गावात मला ही फळी उभी करायची, बौद्ध असल्याचे दाखले लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं. त्यानंतर आम्ही स्वतंत्र बौद्धांची भारतातली पहिली वहिली स्वतंत्र बौद्धांची बँक काढली आहे. त्या बँकेचे शाखा प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचली पाहिजे, त्याच्यावर आम्ही काम करत आहोत. आणि म्हणून मी तुम्हाला पण बाकीचं संध्याकाळी ते भाषण करणार आहे, ज्या कार्यक्रमाला मी आलोय त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी यावं. माझी संपूर्ण एक समाज म्हणून जर आपल्याला ओळख निर्माण करायची असेल तर काय करणं आवश्यक आहे ते मी तुम्हाला संध्याकाळी सांगणार. हे आमच्या कमिटीने आज आपण बौद्ध आहोत. अनेक ठिकाणी बौद्धांच्या रीतिरिवाज काय आहेत, बौद्धांनी कशा पद्धतीने पूजापाठ करायचा आहे याची माहिती, याचं संशोधन स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी करून आणलं होतं. बाबासाहेब म्हणाले, मी काही देशातून गाथा कशा असतात, वंदना कशा असतात, त्या कशा बोलायच्या, त्याला चाल कशी लावायची याचे काही रेकॉर्ड करून आणलेले आहेत. आणि या देशात येऊन तशा पद्धतीने बौद्ध पूजापाठचं बाबासाहेबांनी ते पुस्तक तयार केलं. आज आमच्या वंदनेमध्ये गाणी पण घुसवलेली आहेत. ती गाणी आम्ही वंदना म्हणून गायला लागलेलो आहोत. पिक्चरची गाणी, ज्या सिरियलची गाणी जी असतात ती गाणी आमच्या बौद्ध वंदनेमध्ये घुसवलेली आहेत आणि ती आम्ही वंदना म्हणून आज गायला लागलेलो आहोत. बाबासाहेबांनी पुस्तक काढताना, एक पुस्तक असेल तर द्या माझ्याकडे, हे बाबासाहेबांचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये एकही लाईन आम्ही स्वतःची जोडली नाही, कारण बाबासाहेबांनी ते इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. काय म्हणतात बाबासाहेब, या पुस्तकावरील सर्व माझे हक्क त्या समितीस दिले, ज्या कोणी या हक्काचे उल्लंघन करेल त्याच्यावर कायदेशीर इलाज केला जाईल. या देशामध्ये अनेक असे लुच्चे लोक आहेत जे काना मात्रा बदलून दुसऱ्याचे पुस्तक आपलेच आहे म्हणून प्रसिद्ध करतात. लिहिलं बाबासाहेबांनी. बाबासाहेबांनी या गाथा परदेशातून आणल्या. बाबासाहेबांनी या बौद्धांचे संस्कार कसे केले पाहिजेत हे सगळं परदेशातून शिकून बाबासाहेबांनी देशाच्या लोकांना दिलं. इकडच्या लोकांनी काय केलं, त्याचं नाव बदल, त्याचं कव्हर बदल, बाबासाहेबांचं नाव डिलीट करून टाक, स्वतःचेच काहीतरी गाणी त्याच्यात भर. अशा पद्धतीने बाबासाहेबांचं दैवीकरणही भीमस्तुतीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आद्य वरदान तू कापला अरी उरी. बाबासाहेबांना देव, मी बाबासाहेबांचा प्रसंग सांगेन आणि थांबवेन. हे दादा जसे काठी घेऊन बसलेत ना, तसे बाबासाहेबांच्या हातात एक काठी आली होती. खूप आधीच आली होती, तरुणपणातच आली होती. कारण एका ठिकाणी असंच अनुसूचित जाती, सगळ्या जातींचे पाहणी करण्यासाठी गेले असताना बाबासाहेब एका बैलगाडीतून पडले गेले. तो प्रसंग नाही सांगणार कसे पडले, काय पडले, पण तिथे गुडघा बाबासाहेबांचा जो फुटला आणि त्यानंतर जी काठी आली ती आयुष्यभर बाबासाहेबांच्या हातात ती काठी राहिली.
बाबासाहेब आंबेडकर दिल्लीमध्ये शेवटच्या काळामध्ये, दिल्लीला अलीपूर रोडला बाबासाहेबांचा बंगला होता, तिथे असं पेपर वाचत बसले होते. बाजूला काठी ठेवली होती, पेपर वाचत बसले होते. बाबासाहेबांना माहित नाही की काय चाललंय पेपरच्या पलीकडे. पेपर वाचतायत. लोकांनी बघितलं, अरे बाबासाहेब पेपर वाचत बसले, पेपरच्या बाहेर बुट दिसतायत, पाय दिसतायत, चांगली संधी आहे पाय पडायची, आपण पाया पडून घेऊ. मग पेपर वाचता वाचता बाबासाहेबांनी पेपर काढून बघितलं, ही भली मोठी रांग पाया पडण्याची. बाबासाहेबांनी ती काठी घेतली आणि प्रत्येकाला मारलं त्या काठीने. एक पत्रकार इंटरव्ह्यू घ्यायसाठी बसला होता. पत्रकार म्हणाला, हो बाबासाहेब, ही लोक तुम्हाला देवासारखं पूजतात, तुमचे पाया पडतात आणि तुम्ही त्यांना मारता. बाबासाहेब म्हणाले, हेच मला नको आहे, हेच नको आहे की माझ्या लोकांनी मला देव करावं. या लोकांनी ज्या दिवशी मला देव केलं त्या दिवशी हे माझं कार्य पुसून टाकतील. आणि आज तेच सुरू आहे. आज आम्हाला बाबासाहेबांना देव करण्यासाठी कामाला लावलेलं, कारण देवाला भक्त असतात. भक्ताचं काम मेणबत्ती लावणं, जयंतीला डीजे आणणं, दारू पिणं. आता तर आमच्या मुंबईमध्ये तुम्ही गणपतीची मिरवणूक बघितली आहे का? लालबागचा राजा वगैरे टीव्हीवर दाखवतात. मोठा गणपती असतो, ट्रकवर बसवतात आणि मग दिवसभर त्याची मिरवणूक चालते. 14 एप्रिलला बाबासाहेबांसोबत सुरू झालंय. मोठा ट्रक आणतात, सजवतात, बाबासाहेबांची मूर्ती उभी ठेवतात आणि मग दिवसभर तो ट्रक मुंबईत फिरतो. म्हणजे गणपतीची मिरवणूक आणि बाबासाहेबांची मिरवणूक आता त्याच्यात काही फरक राहिलेला नाही. काय हे अपेक्षित होतं बाबासाहेबांना? आणि म्हणून हे बाबासाहेबांनी पुस्तक आणलंय. मी विचार केला की फक्त जे बाबासाहेबांनी दिलंय तेवढंच फॉलो करा, अजून स्वतःच कोणत्या तरी कवीचं गाणं त्याच्यात घुसवू नका. मला वाटतं एक सिरियल आली होती आणि त्याच्यामध्ये आदर्श शिंदेने गाणं गायलं, चांगलं गाणं आहे. उद्या ते गाणं उद्या वंदना म्हणून आपली पोरं बोलायला लागतील, ते गाणं पण वंदना म्हणून ऍड करून घेऊ. म्हणून मी ही पुस्तकं आणले. ही पुस्तकं तुमच्याकडे घ्या. मला वाटतं आमची ही कमिटी 50-50 रुपयाला ही पुस्तकं लोकांना देते. याचा उद्देश एवढाच आहे की जेवढं बाबासाहेबांनी दिले तेवढंच तुमच्यापर्यंत देतो. हे पुस्तक मला वाटतं कोणत्या तरी 10व्या का 11व्या खंडामध्ये आहे. एवढं जाडं पुस्तक आहे, त्यात आमच्या लोकांना सापडणारही नाही. म्हणून त्याचा अनुवाद हिंदीमध्ये मराठीमध्ये करून तुम्हाला लोकांना जिथे मी जातो तिथे घेऊन जातो. बाबा बौद्ध आहात तर एवढंच करा, त्याचा अर्थ पण समजा. मी अनेक ठिकाणी बघितलंय, बुद्धवंदनेला लोक बसतात, सुरा मेरय मज्ज प्रमादठाणा वेरमणी म्हणतात, तोंडातनं दारूचा वास येतो. म्हणजे त्याला तेही माहिती नाही की मी काय बोलतोय.
दारू पिलेला माणूसही शपथ घेतो की मी दारू पिणार नाही, असे मी शपथ घेतो. दारू पिऊन शपथ घेतो की मी दारू पिणार नाही, कारण त्याला तो अर्थच माहिती नाहीये. सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणी म्हणजे काय? पाली भाषा आहे. पालीचं मराठीमध्ये रूपांतर बाबासाहेबांनी करून दिलंय की ही वंदना. म्हणून हे पुस्तकही तुमच्यासाठी आहे, ते घेऊन जा जाताना प्रत्येकाने. आणि म्हणून मी आज तुम्हा सगळ्यांना अपील करीन, युवकांना अपील करीन, आम्ही एक चांगली व्यवस्था उभी करत आहोत, बौद्धांची स्वतंत्र व्यवस्था. आता आपणच बोललो ना की आम्ही हिंदू नाही, आम्ही शीख नाही, आम्ही ख्रिश्चन नाही, आम्ही जैन नाही, आम्ही पारसी नाही, आम्ही कोण आहोत?
बौद्ध.
बौद्ध. मग बौद्धांना जर शिक्षण घ्यायचं असेल तर ते कुणी दिलं पाहिजे? बौद्धांच्या मुलांचं शिक्षण कुठे झालं पाहिजे? बौद्ध शाळेमध्ये. बौद्धांची अर्थव्यवस्था, बौद्धांना जर पैसा ठेवायचा तर कुणाच्या बँकेत ठेवला पाहिजे? बौद्धांच्या बँकेमध्ये. आणि म्हणून अशा पद्धतीने बौद्धांची एक स्वतंत्र व्यवस्था तयार करण्याच्या कामावर आम्ही लागलेलो आहोत. तुम्हा सगळ्यांचा हातभार आम्हाला हवा, तुम्हा सगळ्यांची साथ आम्हाला हवी आहे. नाहीतर असे अनेक वर्ष जातील, माझ्यानंतर अजून कोणतरी येईल, पिढ्यानपिढ्या असंच चालत राहील, काळी मात्र बदल होणार नाही. म्हणून मी तुम्हा सगळ्यांना विनंती करीन, आवाहन करीन की आपण आम्ही हाती घेतलेल्या बौद्धांची स्वतंत्र व्यवस्था उभं करण्याच्या या कामी आपण सगळ्यांनी सहभाग द्यावा, एवढंच मी आजच्या प्रसंगी सांगतो. आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी आदर दिला, सन्मान दिला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, भंतेजींचे आभार व्यक्त करतो, Buddhist society of इंडियाचे आणि या विहार कमिटीचे सगळे ग्रामस्थ, या आष्टी या ठिकाणचे सगळे उपासक उपासिका, सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
संस्कार संस्कृतीच्या माध्यमातून आपला आचार विचार आणि रहनसहन कसं असावं या पद्धतीने पूजापाठ हे पुस्तिका भारतीय बौद्ध महासभेच्या संस्थेच्या माध्यमातून खेडोपाडी वितरित केले आहे. ते आपल्याला अल्पशा किमतीमध्ये, 50 रुपये जास्त नाही. प्रत्येक उपासक उपासिकांनी ती पुस्तिका घ्यावी आणि संस्कार म्हणून आपल्या परिवारामध्ये मुलाबाळांना त्यांचे संस्कार त्या पद्धतीनं वाचन रूपन मनन करून त्याचा भाग आपल्या परिवारात अंगीकारावा अशी सर्वांना विनंती करतो. गावाचे सरपंच माननीय जवंदार साहेब, तुमचं नाव सुटलं धावपळी.